D N A news Nashik, शोध सत्याचा.
खुनाच्या संशयितांच्या स्वागत मिरवणुकीत बावीस जण ताब्यात. रील्स व्हायरल होताच पोलिसांची कारवाई. कारागृहातून बाहेर पडताच आरोपीला खांद्यावर बसवून मिरवणूक, पोलिसांनी ठोकल्या बेड्या. नाशिक रोड अंबड हद्दीतील खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या याला जामिनावर सुटका मिळाल्यानंतर त्याच्या समर्थकांनी चक्क मिरवणूक काढत कारागृहातून रस्त्यावर आणलं. या प्रकरणी नाशिक रोड पोलिसांनी तात्काळ कारवाई करत बावीस जणांना ताब्यात घेतलं. त्यामध्ये पाच अल्पवयीन असल्याचे समोर आले. शनिवारी महेश सोनवणे हा नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटला. यावेळी त्याच्या समर्थकांनी त्याला गळ्यात हार घालून खांद्यावर बसवत कारागृहाच्या प्रवेशद्वारातूनच थेट गाडीपर्यंत उत्साहात मिरवत आणलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर रील्सच्या स्वरूपात व्हायरल करण्यात आला होता. व्हायरल व्हिडिओमध्ये खुनाचा बदला घेतल्याचा जल्लोष, हुल्लडबाजी, धारधार शस्त्र बाळगणं आणि पोलिसांना आव्हानात्मक पवित्रा घेण्याचं दृश्य स्पष्ट दिसत होतं. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी तातडीने आदेश देत गुन्हे शोध पथकाचे दुय्यम निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली संशयितांचा शोध लावून बावीस जणांना ताब्यात घेतलं. यापैकी सतरा जणांना पोलीस कोठडी देण्यात आली. पाच अल्पवयीन आरोपींवर स्वतंत्र प्रक्रिया सुरू करण्यात आली. Bureau report, D N A News, Nashik.